काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. वडेट्टीवारजी, अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालेलं आहे.
डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या निधनाने देशातील एक महान असा आणि समर्पित नेतृत्वाला हा देश आता खरं म्हणजे मुकलेला आहे. असे व्यक्ती की ज्यांनी या देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढलं, आर्थिक विवंचनेतून बाहेर काढलं. खरं तर असं म्हणतात की कोणत्याही त्यावेळेस कोणत्याही वित्तीय संस्था आणि कोणीही खरं तर या भारताला मदत करण्याची तयारी नव्हती. त्यावेळेस या नेत्यांनी या संकटातून बाहेर काढलं. अमेरिकेसारखा देश संकटात होता, पण भारताला मात्र त्याची झळ पोचू दिली नाही. या देशामध्ये IT सेक्टरमध्ये जर आज देश उभा झाला असेल तर ते मनमोहन सिंग साहेबांचं काम आहे. त्यांच्यामुळे या देशाला त्या ठिकाणी एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आणि IT सेक्टरमध्ये एक मान भारताची मोठी झाली. त्यावर या देशातील सोनं गहाण ठेवलं आणि ते परतही आणण्याचं काम मनमोहन सिंग साहेबांच्या गहाण ठेवलेलं सोनं परत आणण्याचं काम सुद्धा मनमोहन सिंग साहेबांच्या काळात झालं.
हो.
त्यांना या देशाचे पंतप्रधान म्हणून, या देशाचे गव्हर्नर म्हणून, रिझर्व्ह बँकेचे किंवा वर्ल्ड बँकेचे मध्ये काम केलंय त्यांनी.
हो.
या सगळ्या संस्थांमध्ये काम करत असताना त्या सर्वांची मान उंचावेल, त्या पदाला न्याय देत असताना तिथे त्यांना या देशाची मान उंचावेल, देश नजरेपुढे ठेवून काम करणारं नेतृत्व होतं. देशातील आज जे 1.5-2 लाख रुपयाचं काही नोकऱ्या मिळत आहेत त्या केवळ आणि केवळ मनमोहन सिंग साहेबांची पुण्य आहे असं आम्ही म्हणतो. त्यांच्यामुळेच आज पूर्ण जे IT sector असेल किंवा हॉस्पिटल म्हणजे IMI असेल, या विविध सेक्टरमध्ये जे काही मिळालं ते मनमोहन सिंग साहेबांचं काम होतं. आज असा नेता आम्ही हरवला की ज्यांची पोकळीच भरून निघू शकत नाही. एक जगविख्यात अर्थशास्त्रज्ञ, जगविख्यात म्हणजे भारताला जगामध्ये मानाचं स्थान मिळवून देणारं नेतृत्व, काँग्रेसच्या संकटाच्या काळात आणि देशाच्याही संकटाच्या काळात या संपूर्ण देश सावरणारं नेतृत्व, अशा नेतृत्वाला आम्ही खरं मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की एकच गोष्ट अशी की मी ज्या वेळेस एक गोसीखुर्द प्रकल्पाचा आमचा एक विदर्भातील प्रोजेक्ट होता, त्याला राष्ट्रीय प्रकल्प मिळावा म्हणून आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस तो प्रकल्प राष्ट्रीय प्रकल्प करण्याचं काम मनमोहन सिंग साहेबांनी केलं आणि त्यांनी शब्द दिला होता की राजीव गांधींनी त्याची 84 मध्ये पायाभरणी केली, तो प्रकल्प थांबलेला होता.
हो. हो. हो.
पण त्यावेळेस राष्ट्रीय प्रकल्प करून त्याला 5,000 कोटी रुपये त्या राष्ट्रीय प्रकल्प गोसीखुर्दला विदर्भातील देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते मनमोहन सिंग साहेबांनी केलं. आणि आम्ही त्यावेळेस भेटलो त्यांना आणि ती विनंती केली. तर अशा एक उंचीचा नेता, देशाला समर्पित असलेलं नेतृत्व आम्ही गमावलं आहे आणि हे अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायक आहे. यातून सावरणं कठीण आहे. अशा प्रकारच्या नेतृत्वाला हा देश मुकलेला आहे.
निश्चितच वडेट्टीवारजी, धन्यवाद आपल्या भावना व्यक्त केल्यात त्यासाठी.